देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज न्यूज चॅनल मराठी शोध सत्य बातमीचा सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ आहे आणि अतिशय हृदय स्पर्शून जाणारा प्रसंग आहे हा प्रसंग पाहून आपले डोळे पाणावतील आणि गरिबीची जाणीव करून देणारा व्हिडिओ आहे हा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून आपण देखील व्हिडिओ पाहून आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा किती दिवस झाले प्रशासन मला रोज विचारते मधुकर वडिलांना सांगता येत नाही का आधी माझं शिक्षण मग बाकी सगळं ते काय सांगू सर कसे सांगू गेल्या वर्षी बहिणीचं लगीन झालं दोन लाख रुपये होंडा घेतला आणि तवा काढलेलं कर्ज भेटलं नाही तर था वरतुल त्याने केस टाकली वावराच्या वाटण्याची तिथं पैसा गेला केस हरलो घराच्या वाटण्या झाल्या आता तर कुडाच्या घरात राहतोय सर इकडून उंदीर येतोय तर तिकडून घुसित्या पावसाळ्यात दाख घरगळतय घरातली भांडी कमी पडते पण पत्राचे पानं काही गाळायचे थांबत नाही बाब गावलती काम करतो उचला पासून पण गुर लागतो तरी बी आज भाकरी काढल्या तर उद्याची काळजी वाटते आई रोज वाट टिकून घ्याचा त्याच घर टिपती कुठन आणलं पैस कस म्हणू बापाला सगळ्यापेक्षा माझं शिक्षण महत्त्वाचं आहे चला लिहून का सगळ्यांनी मधुकर याच्या पुढं असल्या वर्गात काहीही सांगायचं नाही याचा कोणावर काही फरक पडत नाही कळलं का प्रशासनाने नेमून दिलेली फी तुला द्यावीच लागेल मधुकर जाताना स्टाफरूममध्ये भेटून जा तुझ्या वडिलांसाठी एक निरोप आहे बस कल हा तेव का सर अरे ये कर बस नाही नको हाय तो म्हणलं ना <laughs> मला सांग कोण कोण असतं घरी हाय वडील असतात आणि दोन बहिणी एकीचं लगीन झाले एकेच ये यंदा होईल बहिणीचं वय किती रे माझ्यापेक्षा तीन चौदा म्हणजे तिचं असेल लवकर लग्न कधी कधी परिस्थिती समोर हात टेकावं लागतात मॅडम सगळीकडे तुमचे सरकारी नियम लावून चालत नाही शिक्षक असून तुम्ही असं म्हणता कांबे सर औषधा बाहेरच्या जगात जास्त वावरणारा शिक्षक आहे मी घरात तर ठेवून रानात जाणाऱ्या बापाच्या जीवावर उचललेल्या वजापेक्षा जास्त दडपण येतो आणि तेच मनावरचं ओझं हलक करण्यासाठी तो तिच्या लग्नाची घाय करत असतो पण तिने शिक्षण घ्यायला हवं होत असं तुम्हाला खरंच नाही वाटत अहो मॅडम याच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत त्यांना तर मुलीच्या शिक्षणासाठी कुठं असणार आहेत सगळं फुकटच आहे ना जेवण पुस्तक कपडे सुद्धा तेवढच फोकट आहे मॅडम शहा दुपारचं जेवण देते आणि त्याच जेवणाचा डबा आणल म्हणून पोरांना शाळेत पाठवणारा आईबा बघतो ना तेव्हा त्याच व्यवस्थेचा भाग असल्याची येते घरी भाकरीची तरा असल्यावर काय वाटतं याची झळ तुमच्यापर्यंत पुचली नसेल म्हणून तुम्ही असं बोलताय मॅडम ज्या घरी भाकरीसाठी आईबाप प्राणोमाळ फिरत्यात त्या घरचं सगळं त्या मुलीलाच बघावं लागतं की आणि कसं आहे मॅडम तुमच्या भूमितीतल्या गोलापेक्षा भाकरीचा गोल जास्त मोठा असतो तिच्यासाठी हीच तर अडचण आहे आपल्या शिकलेल्यांची आपण ते वाईट कसं हे सांगतो हळहळतो पण प्रत्यक्ष अडचण सोडवत नाही इथून बाहेर पडत नाही मदत करत नाही भाषण करणारा नकोच आहे आपल्याला भाकरीची सोय करणारा आहे आणि हे सगळं तो त्या मुलीचा बाप करतो म्हणून तो आपल्यापेक्षा कायम ग्रेटच आहे असं वाटतं मॅडम मला नाही न गो बापाला सांगितलं करते ते स्वाभिमान हा स्वाभिमान गरीबाच्याच धावणीला का बांधलेला असतो अजून एक कोड अरे बाबा घे तू मोठा झालास कामाला लागलास की कर परत मग तर झालं फक्त साडेसातशे हे जास्त अजून एक वाईट गुण इमानदारी अरे बाबा ठेव लागतील तुला आणि अजून का लाग काय लागलं तर मला मागायचं कुणासमोर हात पसरायचे नाहीत काय आणि तू काय काळजी करू नकोस मी नीट लिहून ठेवेन तू मोठा झालास कामाला लागलास की कर मला परत पण आता एक शब्द बोलू नकोस उद्याची उद्या फी भरून टाकायची आणि आता फक्त अभ्यासाचाच विचार करायचा काय चला हे एकदा फिरवू का मध्या काय झालं रडायला सर रागवलं का नाही अभ्या पैसे दिले सरांनी सगळे शिक्षक कुरकुटे कुठे नसत्या नसते तर काय काय कांबळे सर ब्यात तिथे एक मिनिट बी लागला नाही हे काढून द्याव माझ्या बापाचं दोन दिवसाचं कष्ट वाचवलं रे याने ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका